श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे की ताई सांगतात की आमचं मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य असेल, त्याच्यामुळं आमचं सगळं घर स्वामींच्या सेवेत आहोत. काही दिवसापूर्वी आम्ही दिंडोरीला गेलो होतो गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी आणि आम्ही गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी दिंडोरीला गेलो, माऊलींचं दर्शन घेतलं आणि तिथून काही सेवा घेऊन आम्ही वापस येत होतो. वापस येत असताना नाशिक बस स्टँडवर आम्ही बसलो होतो. बसमधून आम्हाला प्रवास करायचा होता. तर त्यावेळेस माझ्याकडे जवळजवळ दहा हजार रुपये असतील आणि माझ्या भावाने देखील माझ्याकडे त्याच्याकडचे काही पैसे ठेवायला दिले होते. असं करून माझ्याकडे जवळजवळ ते बारा ते तेरा हजार रुपये त्या दिवशी असतील पर्समध्ये. आणि मी बसमध्ये चढता चढतानाच माझ्या लक्षात नाही आलं, पण माझी पर्स चोरीला गेली. आणि ज्यावेळेस कंडक्टर तिकीट काढण्यासाठी आले आणि मी तिकीट काढण्यासाठी पर्स बघायला गेले तर माझी पर्स चोरीला गेली आहे मला कळालं. आणि आता काय करावे हा माझ्यापुढे मोठा प्रश्न होता, कारण माझ्याकडे आता एकही रुपया शिल्लक नव्हता, कारण सगळेच पैसे मी एका ठिकाणी ठेवले होते. आणि मी माझं स्वतःलाच दोष देत होते की मी इतकी घायाळ कसं काय असू शकते, कारण सगळेच पैसे मी एका ठिकाणी कसं काय ठेवले, आणि मी स्वतः दोष स्वतःला देत होते. आणि आता मला खूप रडायला येत होतं. मी एस टीमध्ये रडायला लागले. तिथं तिथल्या सगळ्या प्रवाशांनी माझी समजूत काढली आणि काही काळजी करू नका असं म्हणत होते. पण आता बसचं तिकीट कसं काढणार हा आमच्या पुढे मोठा प्रश्न होता. गळ्यातला एखादा दागिना मोडून तिकीट काढावे, पण ते पण माझ्याकडे आता तो पण पर्याय नव्हता, कारण माझी बस मध्येच आली होती. आता काय करावे हा प्रश्न होता. तर आता आम्ही असं ठरवलं की आपण आता बसच्या खाली उतरावे आणि आम्हीच असं ठरवून बसच्या खाली उतरणार. तेवढ्यात एक अनोळखी व्यक्ती म्हटले की तुम्ही कोणीही बसच्या खाली उतरायचं नाही, स्वामींनी मला आज्ञा केली आहे की तुमच्या सगळ्यांचे तिकीटं मीच काढणार आहे. आम्हाला हो म्हणण्याच्या अगोदरच त्या बाबांनी आमचं तिकीट काढलं आणि तिकीट काढल्याच्या नंतर मग आमचा प्रवास सुखाचा सुरू झाला, कारण एकदम छान प्रवास सुरू झाला. आणि त्या काकांचा नंबर, त्यांचं गाव वगैरे सगळं मी लिहून घेतलं होतं. आणि ते प्रवास वगैरे व्यवस्थित झाल्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर आता त्यांचे पैसे आम्हाला पाठवून द्यायचे होते. पैसे पाठवून देण्यासाठी मग योगायोगाने माझा भाऊच तिथे राहत होता निजामपूरला, कारण त्या काकांनी सांगितलं होतं की मी निजामपूरचा आहे, माझा शेती हा व्यवसाय आहे आणि मी तिथंच राहतो. त्यांनी मला सगळा पत्ता दिला होता. पत्ता दिल्याच्यानंतर माझ्या भावाला मी तो पत्ता, पैसे सगळे पाठवले आणि सांगितलं की तू तिथं जाऊन त्या काकांचे पैसे दे. माझा भाऊ सात ते आठ वर्षापासून तिथं असल्यामुळे त्याला त्या गावातलं सगळं माहीत होतं. त्यांनी खूप त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला की आप्पा पाटील कुठे राहतात, आप्पा पाटील कुठे राहतात, पण आप्पा पाटील नावाची व्यक्ती त्यांना काही भेटली नाही. त्यांनी त्याच्या विद्यार्थ्यांनाही सांगितलं की आप्पा पाटलांचा शोध घ्या, पण आप्पा पाटलांचा काही शोध लागला नाही. त्यांनी मला फोन करून सांगितलं की ताई, आप्पा पाटील मला काही भेटले नाही, मी त्यांना खूप शोधलं पण आप्पा पाटील नावाची व्यक्ती मला भेटलीच नाही. असं म्हटल्याच्या नंतर मग मी हा फोन नंबर लावून पाहिला, पण माझा फोन काही लागला नाही. मग मला त्या दिवशी असं वाटलं की खरंच आप्पा पाटलांच्या रूपात स्वामीच माझ्या मदतीला आले होते, कारण माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. मी स्वामींची खूप मनापासून सेवा करत होते आणि स्वामींनी आपल्या भक्तांना रडवलं नाही आणि बसच्या खालीही देखील उतरून दिलं नाही. आपल्यातल्या काही लोकांना वाटेल की हा केवळ योगायोग आहे किंवा हा साक साक्षात्कारही असू शकतो, पण माझं मतावर मी ठाम आहे की ते फक्त स्वामी महाराजच होते. स्वामी महाराज आपल्या भक्तांना कधीही संकटात ठेवीत नाहीत. अशक्य शक्य करता स्वामी भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.